मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. सो त्यासाठी मी देवघरातील सर्व भांडी स्वच्छ करून घेतलंय, देवघर स्वच्छ करून घेतलं आणि हळदी कुंकवाचं भांडं वगैरे सर्व स्वच्छ करून घेतलंय. नवीन हळदी कुंकू भरले, त्यामध्ये वेणी आणली देवीसाठी आणि फुलं घेऊन आलेले. फुलापासून मी हार घरीच बनवला आहे. तर आता आपण ही देवपूजा करून घेऊया. तर देवपूजा मी दुपारी केलेली 11-12 वाजता, कारण की सकाळी मुली झोपलेल्या होत्या आणि तिथे सगळं अंथरूण वगैरे पसरलेलं होतं. मग त्या उठल्या आणि नंतर मग सर्व कचरा वगैरे काढला आणि पूर्ण सर्व स्वच्छ करून घेतलं, लादी वगैरे पुसली आणि आता हार घातलेला आहे मी देवाला. आणि आता अगरबत्ती आणि बत्ती लावून घेते. तर पूजा झालेली आहे आणि आता बत्ती लावून घेते तुळसला पण. आणि आता पाया पडून घेतलं आणि असा माझा देवघर सजवला आहे. सो बाहेरून आणण्यापेक्षा घरीच बनवलेला हार चांगला होतो असं माझं मत आहे. तर नमस्कार फ्रेंड, मी विशाखा आंबोळकर माझ्या Saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस सर्व लेडीजला खूप आनंदात जाऊ देत हीच माझी इच्छा आहे. तर अशा प्रकारे बघा माझं देवघर मी सजवलं आहे. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी नैवेद्याची तयारी देवाला. सो त्यासाठी बनवणार आहे मी मेथीची भाजी. तर मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे. ही आहे आमची कोकणी पद्धतीची मेथीची भाजी खोबरं घालून. आणि आता ही पण आमची डाळ आहे कोकणी पद्धतीची. असं उपवास वगैरे असलं किंवा काही चांगलं सणासाठी वगैरे अशी डाळ बनवतात आमच्यामध्ये. तर ही वाटणाची डाळ आहे. थोडंसं खोबरं, जिरं आणि एक मिरची आणि थोडंसं लसूण वाटून आपण डाळ शिजवली असते त्यामध्ये घालायचं आणि मिक्स करून असं जेवढं आपल्याला क्वांटिटी हवी डाळीची तेवढी बनवून घ्यायची. आणि त्यामध्ये कढीपत्ता, हिंग घालायचं आणि आधीच वाटणामध्ये हळद घातलेली असल्यामुळे नंतर घालायची नाही. आणि थोडंसं टोमॅटो घालायचा आणि छान उकळ येईपर्यंत उकडून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ. आणि ही डाळ साध्या डाळीपेक्षा खूपच भारी लागते. सो आता डाळीला उकड आलेली आहे आणि मी छोले आधीच उकडून घेतले आहेत खडे मसाले घालून. आणि हे कांद्याची पेस्ट केली आहे, कांदा आणि मिरची आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट. सो मी कढईमध्ये आधी मेथीची भाजी बनवली होती, त्याच कढईमध्ये छोलेची भाजी पण बनवणार आहे. तर तेल गरम झालंय, त्यामध्ये थोडासा टाकला जिरा आणि कांद्याची पेस्ट आणि टोमॅटो पण एक त्याची ग्रेव्ही करून घेणार आहे. आणि त्यामध्ये थोडेसे उकडलेले छोले घालणार आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही थोडी गाढी होईल.
जाडसर होईल, घट्ट. सो आपली डाळ तयार झाली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मस्तपैकी आपली डाळ तयार झालेली आहे. आणि आता आपलं कांद्याची पेस्ट पण शिजली आहे तेलामध्ये, गोल्डन ब्राऊन झाले. त्यामध्ये घालूया मसाले. थोडीशी हळद घातली आहे, 2 चमचे लाल मसाला घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये थोडंसं मी नंतर गरम मसाला घालणार आहे. सो आमचा मालवणी मसाला असल्यामुळे त्यामध्ये गरम मसाल्याची गरज नाही आहे. आणि नंतर टोमॅटोची प्युरी घालणार आहे त्यामध्ये आणि छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. हा मसाला चांगला शिजला की भाजी एकदम टेस्टी लागते, एकदम भारी. सो त्यामध्ये घातली आहे थोडीशी धनेपूड, ती पण मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग आपलं मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये टोमॅटो पुरीचं थोडंसं लागलेलं असतं ते आपलं धुवून त्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि मस्तपैकी तर्री सुटेपर्यंत ते शिजू द्यायचं आहे. तर बघा थोडंसं तेल सुटायला लागलं आणि त्यामध्ये घातलंय चवीपुरतं मीठ. सो तेल सुटायला लागलंय आणि त्यामध्ये घातलाय थोडासा गरम मसाला. Chole मसाला असला तर Chole मसाला पण घालू शकता. आणि या सोप्या पद्धतीने भाजी बनवली तर खूप मस्त अप्रतिम लागते. आणि थोडंसं पीठ मळून घेतले, थोड्या चपात्या बनवणार आहे आणि थोडंसं बनवणार आहे पुऱ्या. तर मस्तपैकी बघा ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपले छोले मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर थोडा वेळ शिजू द्यायचा आहे छोले, जेणेकरून अजून तेल सुटेल त्याला. आणि मसाल्यामध्ये छोले जास्त वेळ शिजू द्यायचं नाही, 10 मिनिटं शिजवले तरी बस झालं. सो बघा तेल सुटलेलं आहे. आणि नंतर घालणार आहे मी त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीने एकदम अप्रतिम चव लागते. सो कसुरी मेथी घातली आहे थोडीशी, आता मिक्स करून घेते. आणि बघा किती मस्त असा अप्रतिम भन्नाट असा आपला Chole मसाला तयार झालेला आहे. मस्त थोडीशी तर्री पण आली आहे वर. आणि आता मी खीर बनवणार आहे शेवची. तर त्यासाठी मी ड्रायफ्रूट कट करून घेतले, थोडेसा पिस्ता घेतले, चार पाच काजू घेतले ना, 4-5 बदाम आणि एक कढई घेतले. त्यामध्ये मी गिट्सचं तूप घालणार आहे. मी पहिले गोवर्धनचं वापरायचे, आता गिफ्टचं घालते. मला गिफ्टचं तूप गोवर्धनपेक्षा चांगलं वाटलं म्हणून मी गिफ्टचं घेतलं आणि यानंतर पण गिफ्टचंच वापरे आणि त्या मानाने थोडंसं स्वस्त पण आहे. सो त्यामध्ये घातले 3 चमचे मी तूप आणि त्यामध्ये घालणार आहे मी ही शेव, घरी बनवून घेतली आहे मी, रव्याची शेव आहे ती. सो आता ती आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे छान अशी. तर आपली शेव आता थोडी थोडी गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे.
त्यामध्ये घालणार आहे ड्रायफ्रूट कट केलेले. आणि ड्रायफ्रूट आपण आधी पण तळून घेऊ शकतो, पण मी आता यामध्येच घालणार आहे, जेणेकरून दोन्ही एकत्र जर आपली शेव गोल्डन ब्राऊन झाले. त्यामध्ये घालणार आहे मी 1 कप दूध, घट्ट असं दूध आहे, पूर्ण फॅटवालं. तर 1 कप घातले मी त्यामध्ये दूध आणि किती मस्त कलर आलाय बघू शकता तुम्ही. आणि मस्त वास पण सुटला एकदम तुपाचा भारी. तर बघा आपली खीर आता उकळायला लागली आहे आणि त्यामध्ये घालणार आहे नंतर थोडीशी वेलची पूड आणि साखर चवीपुरती. म्हणजे चवीपुरती म्हणजे कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं. सो मी मीडियम अशी, आम्हाला मीडियम आवडतं, जास्त गोड आवडत नाही. तर मी त्यामध्ये घातले अर्धी वाटी साखर, मिक्स करून घेतले आणि आता वेलची पूड घालणार आहे फ्लेवरसाठी. सो आता छान मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते. छान अशी आपली मस्त खीर तयार झालेली आहे. झाकून ठेवूया, गॅस बंद केला आणि झाकून ठेवते. नंतर थोडीशी घट्ट होईल तर मी पुऱ्या करून घेतल्या आहेत आणि चपात्या पण बनवून घेतल्या आहेत. आणि ही बघा आपली शेव तयार झालेली आहे. सो ते दूध शोषून घेते जर थंड झाल्यानंतर, तर परत आपण असेल दूध तर टाकून परत पातळ करून घेऊ शकतो. आता मी नैवेद्याची तयारी करते. तर एका छोट्या वाटीमध्ये थोडीशी खीर घेतली आणि पुऱ्या ठेवते देवाजवळ. मला बनवायची होती पुरणपोळी, पण पुरण बारीक करायचं साचा आहे जो तो आमचं तुटलेला आहे, त्यामुळे मी नाही बनवली. नेक्स्ट टाइम बनवेन. मिक्सरमध्ये एवढं चांगलं होत नाही बारीक पुरण आणि ते मग दाताच्या खाली येतं डाळ वगैरे, म्हणून नाही बनवली. सो मस्तपैकी आपली खीर आणि पुरी तयार झाली. आता मी देवाला नैवेद्य ठेवते आणि नंतर घरच्यांना जेवायला वाढते. आणि शाहूने आमच्या एक कारस्थान करून आले शाळेमधून, धावता धावता रिक्षाच्या मागे धावता धावता खाली पडली आणि पूर्ण गुडघा फोडून आली आहे. सो ही बघा आपली मस्तपैकी व्हेज थाली तयार झाली आहे जेवणाची, सणवार विशेष व्हेज थाली. आणि मेथीची भाजी तर कंपल्सरीच असते उपवास वगैरे असल्यावर. सो जेवायला वाढलेला आहे घरी आणि बाबूचं तिकडे मस्त श्रीखंड खाणं चालू आहे आणि शाहू पण इथे जेवायला. आणि हे बघा गुडघ्याला लागून आले हिला, मोठी जखम झाली आहे. परवा पण सायकल चालवताना पडलेली. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.